नमस्कार मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये तब्बल 12 मोठ्या पदाधिकाऱ्यांचा प्रवेश, 5 नेत्यांसह अनेक हजारो पदाधिकारी शिवसेनेत दाखल. नेमकी बातमी येते मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या ठाणे जिल्ह्यातून. मित्रांनो, जसे महाराष्ट्राचे लाडके माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे महाराष्ट्राच्या दौऱ्यावर गेलेत, तसे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये खूप मोठा बदल पाहायला मिळत आहे. राज्याच्या वेगवेगळ्या भागातून ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेशासाठी गाड्यांच्या ताफ्यांसह रांगा लागलेल्या पाहायला मिळत आहेत. आणि आता तर सर्वात मोठी अपडेट समोर येऊ लागले ती म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या ठाणे जिल्ह्यातून म्हणजे भिवंडीतून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये रुपेश म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली आज शिवसेनेत प्रवेश झाला आहे. भिवंडी ग्रामीण या भागातून भाजपला मोठं भगदाड पडलं आहे. ठाणे जिल्हा चिटणीस दशरथ दुधराम पाटील यांच्यासह 40 बूथ प्रमुख तसेच 7 सरपंच आणि हजारो गाड्यांसह ताफ्यांसह कार्यकर्त्यांनी आज थेट गाठली मातोश्री आणि रुपेश दादा म्हात्रे यांचं वर्चस्व या ठिकाणी सिद्ध केलं आहे. रुपेश म्हात्रे हे एक मोठं नाव ठाण्यातून पुढे येत आहे. यांच्यामुळे हा प्रवेश झाला. यामुळे भिवंडी तालुक्यात ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद दुप्पट वाढली. मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा.